हा.
महाकाली बघा.
पण एक
अरे रे. अरे
हळू हळू पाय, हळू पाय. हा, तो थोडंसं करा.
तोंडाने म्हण ना काय ते.
पोटा बिटा लागेल.
बघा, हो, आता यो सिनेमा हा.
अरे बाबा लागेल का?
जीबी बाहेर डोळे असे कर.
डोळ्यात पडतो.
मग डोळे बघून तोंड बघून जीभ बाहेर काढ ना.
महाकाली आली.
महाकाली आली, पळा रे पळा.
महाकाली स्कर्ट घालणारी आहे, ती खतरनाक होती.
माझी ताई मार खाते हा आपल्या सगळ्या बाबतीत.
आयडिया नाटकी आहे.
अरे का
लेडीला
गाणी
बाबा तू
तुला जुनी गाणी आवडतात.
ए त्या गाणीवर म्हण ना, ए त्या गाण्यावर डान्स कर.
ते महाकाली झालं ग, आता पुढचं कर ना वाग्मी.
ताईचा डान्स बघ ना.
महाकाली टावेल.
ए वाग्मी.
ताईला येता ना.
पूर्वी ही गाणी रंगोलीवर लागायची, सह्याद्रीवर की काय.
हो हो, मला रेडिओ रेडिओवर लागायची.
हो हो हो. आता कुठे
घाबरलो रे, घाबरलो मी, घाबरलो.
ते लाग
नितीन घाटे स्टेजवर येऊन आज की रात म्हणत आहे. हा, आज की सुरू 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 हा.
काय चालय
हम्म?
आता बोल आता.
काय चालय,
हम्म?
बाबा असा बाबा असा.
आवाज कर.
हम्म.
हम्म.
आज की रात म्हणा, सुरू कर. असं थोबाडीत मारते, गप
पाठ लावून टाकली
नाही नाही,
बसलाय तर
शेवटी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हसू नको.
हा बोल.
हम्म, सुरू.
अगं पुढे ना काळोखात कुठ.
वाग्मी नितीन घाटे आता पुढे जरा येते, मागे राहिली ती पुढे राहील. हा, उजडत आली.
पुढे आली बस.
हा, सुरू करणार. हम्म.
तिने समजलं रेकॉर्डिंग चालू आहे.
हम्म. हम्म.
आज की रात ना काय काय रिमोजी मग रे सावंत
लाजाळूच आहे, काय नाही.
जरा जरा राहील
रिम तुम्ही घाबरशाल तर बरा.
आज माझ महालक्ष्मी आहे ते,
आज काय खरं नाही मला.
ते नाही देवी अंगातून जातात.
महालक्ष्मी आहे. नमस्कार आई, काय पाहिजे तुला? काय पाहिजे आई तुला?
चॉकलेट चॉकलेट हो काका, हो काका, चॉकलेट द्या ना.
माफ कर रे, माफ कर रे मला, माफ कर रे मला, चॉकलेट द्या ना महाकाली, मला
बाळा हार किती मस्त आहे ना
ए तू सांग ना असं, चॉकलेट द्या काका.
चॉकलेट दे ग, मला चॉकलेट दे.
बाळा, हार मस्त आहे ना.
शांती शांती शांती. चॉकलेट दे, चॉकलेट दे, चॉकलेट दे, बिस्किट दे, बिस्किट दे, बिस्किट दे.
जवळ नका देवा.
ऍक्शन बघा ना माझ्या.
बघितलं माझं लक्ष आहे का?
डोळे डोळे हा.
हा चल आता तू म्हण.
डोळे बघा.
आता तू नाचणार, ती बसणार. हा, ती बघत राहणार तुझा गेम, तुझा डान्स बघत राहणार आज.
आधी ट्राय म्हणा. हा हा, अगं
हा हा.
आणि तुझा
बघ काठी कसे बाळा.
नको मारू नको बाबा, तो बरं नाही त्याला.
त्याला बरं नाही ग बिचाऱ्याला, नको ग मारू त्याला.
बाबा तर डॉक्टर दाखवावं लागेल ना,
दा चालू आहे त्याला औषध.
नाही तर मरेल.
नाही मरणार नाही. काय झालं माहिती, आपल्यांच्याच कुत्र्यांना झालं सगळीकडे ऊन पाऊस वारा एकदम सगळं मधीच झालं ना ते.
काय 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 तू म्हणून ना. हा, असं असं माईक घे.
त्याला चामडी रोग आहे.
रिम झिम गिले चा म्हण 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 म्हण.
ते केस जाणार आहे, पण नवीन आलेलं का एकदम चकचकीत येते.
हा, सुरू करा म्हण.
ती अजून नवीन
हा.
काय पाहिजे?
खरंच गाणी
आता यांची ना ती तांबडी तांबडी चमकते, काय अर्थ नाही गाण्याचा.
स्पीकर.
गाणं आहे ग.
नाही, आता ते जुन्या गाण्याला अर्थ होता.
स्पीकर कशाला पाहिजे?
हो.
कुठलं गाणं म्हणतेस?
आता नुसतं धांगा धिंगा काहीतरी.
बाबा तू म्हणून दाखव ना, एखादी कविता म्हणून दाखव, असं लाजायचं नाही.
आपली मराठी गाणी पण आता ते दोघे जण काय घाणेरडी गाणी म्हणतात, ते शिंदे बिंदे बायको.
मग आता म्हण ना, इथूनच म्हण. हा म्हण.
माहिती काय आपली गाणी सांग जरा भांड त्याची बाबाने आणली म्हणून सांग.
ती कोणाला देणार तू? लपवली आता, लपव आता, लपवली आता कोणालाच देणार नाही.
लपवली रे बाबा.
आता कोणालाच देणार नाही ना.
काय मागतायत ग?
म्हणजे बाबाने आणली म्हणून सांग, नाही
म्हणजे
तोंड कसं, तोंड कसं ते तोंड हे बघ.
देणार.
रेकॉर्डिंग.
हम्म. नाक पण वाकडं झालं.
डोळा पण वाकडा झाला, एक बारीक झाला.
अरे
काय मागतायत ग आजोबा? काय म्हणतायत सांग ना.
एकदा आम्ही ना काय ग, एकदा लहान होती आम्ही आणि ह्यांनी तिला शिकवलं सू
काही करून पुरं करणार. डिसेंबर दोन हजार सव्वीस ला आम्ही आमच्या घरात जाणार.
परमिशन यायला पाहिजे बाबा, महत्वाचं.
परमिशन काय ग्रामपंचायत एरिया आहे.
रजिस्ट्रेशनचं काम आहे, प्रांताचं काय काम आहे?
नाही नाही,
तो तो नाही नाही तो दुसरा विषय.
राणी.
तो त्याच्यामुळे आमचं काम झालं.
त्या तुकडे तसे पाडायला लागले, असं पाच गुंठे यायला पाहिजे तर नाही मिळालं, चार त्रेशी तीन ऐंशी असं
थोडासा वेळ तिकडे जाणार
ते प्रत्येकाच्या कामाला मग एक एक महिन्यामध्ये त्याने बांधकाम त्याचं घर उभं पण झालं.
तुकडे झाले.
बघितलं, त्याने पैसे खाऊन परमिशन
म्हणजे काय करू दंडा
राणीच बनवलं, अजून किती
घेतलं,
नाही नाही,
बनवणार?
नाही घेतलं पप्पा, नाही घेतलं
त्याने घेत काहीच केलेलं नाहीये. तो
पप्पा अचानक आला ना
तरी दंड देऊन रेग्युलराईज करणार
आणि पण
मग त्याला महाग पडेल ते.
नाही. हा ते बाबा पप्पा तो त्याचे
त्याला पडेना पण त्याचाच
त्याला काय नाही, त्याने ब्लॅकचा आहे ना, तो आला ना
देणार.
त्याने ब्लॅकचा फाईल घातला नाही ना.
कोण पकडायला, घे पैसे घे. हो.
ह्या सगळ्या लोन
रेकॉर्डिंग भलं, भलं रेकॉर्डिंग केलं.
राणी बनव.
घराच्या खर्चाचा विषय काय आहे? बारा लाख बजेट ठरवलं ते पंधरा लाखावर झाला.
हो
जाणार जाणार.
हम्म तो वाढवला.
आता आमचं बजेट आम्ही पंचेचाळीस म्हणतोय, ते पन्नास पंचावन्न पर्यंत शंभर टक्के जाणार.
दाखव मला.
ते आरामात जाणार एवढं निश्चित आहे.
वा छान.
बाबा, तयारी.